पश्चिमेकडून जोरात हवा आली. हवा आल्यानंतर त्यांच्या खांद्यावरची छाटी उडाली. उडाल्याबरोबर कल्याण समर्थ बोलले, कल्याणा छाटी. एवढंच वाक्य ऐकल्याबरोबर कल्याणानं कडावरून खाली उडी मारली की आपल्या गुरूंची छाटी जमिनीवर पडून द्यायची नाही. मग त्यांना कड्यावरून उडी मारली, छाटी वरच्यावर कॅच केली आणि महाद्वार मार्गे वरती घेतली, घेऊन आलेले आहे. आता तो प्रसंग तिथे पुढे गेल्यानंतर टाकी आहे बघा पुढे, पाण्याची टाकी, त्या बाजूला तिथे चौथरा बांधलेला आहे. तिथून त्यांनी उडी मारली आणि जिथं खाली उडी पडली म्हणजे त्या उतरले त्या तिथे मंदिर बांधलेलं आहे खाली. इकडे हा प्रसंग आहे पाठीमागचा धाब्याचा मारुती. धाब्याच्या मारुतीच्या अलीकडे आता ब्रह्मपिसा मंदिर म्हणून बांधलेलं आहे. पहिला कटडा होता. कटड्यावर असताना ते बाकीचे शिष्य म्हणायचे कल्याणच प्यारी का, कल्याणच प्यारी का, कारण कल्याणाला सारखं प्रत्येक वेळेला कल्याणाला हाक मारायचे. ते म्हणले आता आपण परीक्षा घेऊया शिष्यांची. म्हणून त्यांनी काय केलं, ते त्या कटड्यावर बसले शिष्य बसले होते. त्यांनी झोळीतून कुंकू काढलं, मळवट भरला, तलवार हातात घेतली, उग्र रूप धारण केलं आणि सर्व शिष्यांच्या पाठी धावले की सर्व शिष्य सायरा वायरा पळायला लागले. पळाले शिष्य सर्वे. कल्याण स्वामी त्यावेळेला कोरमोडीवरून पाणी आणायला खाली गेले होते. खाली पाणी घेऊन मठामध्ये हांडे ठेवले, समर्थ दिसेना. मग विचारलं शिष्यांना, अरे समर्थ कुठे आहेत? तर ते बाकीचे शिष्य बोलले त्यांना वेड लागले, ते पाठीमागं सैरा वायरा पळतायत आणि दगडी हातात घेतल्या, तलवार हातात घेतल्या, सर्वांच्या मागे लागले. मग कल्याण पाठीमागे धावत गेला. धावत गेल्यानंतर कल्याणाला सुद्धा दगडी मारल्या, तरी पण कल्याण पुढे गेला. पुढे गेल्यानंतर समर्थ पुढे बोलले, पुढे आणखीन पुढे आलास तर तुझं तलवारीनं मुंडी उडली. तर बोलतो आपल्या गुरुच्या हातनं आपल्याला मरण येणार असेल तर काय, म्हणून तो त्यांच्या पुढ्यात वाकले. मग समर्थ शांत झालेले मठामध्ये आले. असं आहे हे. वेन्नास्वामी त्यांना दर्शन म्हणजे दोन्ही टाईम जेवण बनवायचं, ताट बनवायचं, ताट द्यायचं आणि आत जाऊन बसायचं. ते एक दिवस कोसंबीर वाढायची विसरली. विसरल्यानंतर त्यांनी ते कोसंबीर घेऊन बाहेर येत होत्या. दरवाजा उघडल्याबरोबर त्यांना रामदास स्वामींना दिसता मारुतीरायांचं दर्शन झालेलं आहे. मारुतीराया जेवताना दर्शन दिलेलं आहे त्यांना. इकडे हा सदाशिव शास्त्री स्वतःला फार हुशार समजायचा आणि तो काय करायचा, दिवसा मशाल पेटवायचा, कमरेला सुरी घ्यायचा आणि फिरायचा. त्याच्या तो मला काय म्हणायचा की माझ्यासारखा हुशार कोणच नाही. मग त्यांना बाकीच्यांना हरवत हरवत बोलत आपण सातारला जाऊया, सातारला समर्थ आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया. मग ते सातारला आला. त्यावेळेला शिवाजी महाराजांची समर्थांची शिंगणवाडीला बैठक चाललेली असताना तेवढ्यात तो तिथे पोचला. पोचल्यानंतर तो सांगायला लागला, तर समर्थ बोलले कल्याणा त्याचं काय आहे ते बघ.
मग कल्याणाला गेला तिथे आणि विचारलं, बाबा काय रे? तर बोलला, मला वेद अभ्यासामध्ये तुमच्याबरोबर चर्चा करायची आहे. चर्चा करायची आहे म्हटल्यानंतर ते बोलले, एवढंच ना? बोलला ठीक आहे. तो तिथून एक शेतकरी चाललेला होता, त्याला बोलवला. एक रेष ओढली आणि पुढे बोलवला. विचारलं, तू कोण आहेस? तर बोलला, मी शेतकरी आहे. दुसरी रेष ओढली, पुढे बोलवला. विचारलं, तू कोण आहेस? तर बोलला, मी गतजन्मीचा ब्राह्मण आहे. तिसरी रेष ओढली आणि पुढे बोलवला. पुढे बोलवल्यानंतर त्या शेतकऱ्याची आणि याची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर तो चर्चेमध्ये हरला. हरल्यानंतर त्यानं मशाल विझवली, कमरेची सुरी काढली आणि स्वतःची जीभ कापत होता. तेवढ्यात समर्थ बोलले, थांब, असा आतताईपणा कधी करू नये. आपल्यापेक्षा लाखो लोक हुशार आहेत, आपणच हुशार आहे असं कधीच समजू नको. मग त्यावेळेला भोर तालुक्यामध्ये बघा पांगारी म्हणून गाव आहे. त्या गावाला मठ आहे पांगारी मठ म्हणून. त्या मठाचा मठपती बनवलं त्यावेळेला.
ही अशीच गोष्ट गुरुचरित्रात आहे.
आहे.
हीच गोष्ट.
हा. त्याच्यानंतर मोर्या गोसावी, रामदास स्वामी आणि तुकाराम महाराज फिरत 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 असताना एका जागेवर आले. एका जागेवर आल्यानंतर इकडची तिकडची चर्चा झाली. सर्व झाल्यानंतर ते बोलले, आपण आपापल्या दैवतांना जेवायला बोलवूया. आता मोरेश्वरांचं दैवत गणपती, रामदास स्वामींचं दैवत रामसीता, तुकाराम महाराजांचं दैवत राधाकृष्ण म्हणजे विठ्ठल. त्यांच्यासाठी ती ताटं बनवली. इकडे वेन्नास्वामी, समर्थांनी त्यांना उभं राहून कीर्तन करण्याचा अधिकार दिला होता. ते कीर्तन उभं राहून त्यावेळेला कीर्तन करतात. हा प्रसंग आहे तामिळनाडूमध्ये. तामिळनाडूमध्ये तंजावर म्हणून गाव आहे, शहर आहे. त्या शहरामध्ये शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे भोसले त्यांचं राज्य तिथे चाललेलं होतं. राज्य चाललेलं असताना समर्थ फिरत गेल्यानंतर त्यांची त्यांची भेट झाली. भेट झाल्यानंतर समजलं त्यांना की इथे पंचधातूचे मूर्ती कारागीर भरपूर आहेत. तर बोलले चालेल. समर्थ बोलले, मला 4 मूर्ती बनवून हव्या. मग व्यंकोजी राजांनी सर्व कारागिरांना दरबारात बोलवलं आणि त्यांची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये हा अंध कारागीर, याचं नाव आहे अर्णीकर, तो सुद्धा आला. आल्यानंतर समर्थांनी सांगितलं, अंध कलाकार आहे तोच मला मूर्ती बनवून दे. तर तुम्हाला मला दृष्टी नाही, मी कसा बनवणार, माझी मुलं बनवतील. नाही म्हणला, तुम्हीच बनवणार. मग समर्थांनी त्यांना दिव्य दृष्टी दिली. दिव्य दृष्टीनं मूर्ती ह्या 4 बनवून आणलेल्या आहेत. आता मंदिरामध्ये तुम्ही पाहिले. पण अर्णीकरने एक अट्ट घातली होती की मी मूर्ती बनवीन पण डोळे झाकलेल्या मूर्ती. त्या मूर्ती आता मंदिरामध्ये आहेत, त्या डोळे झाकलेल्या मूर्ती. त्याच्यानंतर हा प्रसंग असा आहे, समर्थांनी शिवाजी महाराजांनी 1680मध्ये 19 फेब्रुवारी 1680ला देह ठेवला. देह ठेवल्यानंतर समर्थ बोलले, आपली शक्ती गेली, आता युक्तीचा काय उपयोग, कारण ते गुरुचेले होते. समर्थांनी 1100 मठ स्थापन केले होते भारतामध्ये. कशासाठी? की मठ जिथं मठ स्थापन करल तिथे छडीपट्टा, दांडपट्टा, तलवारबाजी सर्व शिकवायचे.
ह्याचा मुसलमानांचा सैनिक 16,000 15,000 यायचे आणि हे 200 का का हे असायचे लढवय्ये. म्हणजे एवढे 200 लोक असून हे कसे काय एवढ्या लोकांना हे करतायत? तर त्यावेळेला जे 40 किलोमीटरवर त्यांनी जे मठ बांधले होते ते एवढ्यासाठी बांधले होते की 40 किलोमीटरवरचे सर्वे येऊन हल्ला करायचे. असं करत असताना समर्थांनी आता बोलले आपली युक्ती संपली, शक्ती संपली आपली, आपला तरी काय उपयोग आहे. मग त्यांनी ठरवलं की आपण आता देह ठेवायचा. मग देह ठेवायचा म्हटल्यानंतर कल्याण स्वामी जोपर्यंत गडावरती आहे तोपर्यंत त्यांना देह ठेवता येणार नव्हता. मग त्यांनी कल्याणाला सांगितलं, तू प्रसारासाठी, धर्माच्या प्रसारासाठी बाहेर जा. मग कल्याण स्वामी फिरत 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 परांडा तालुक्यामध्ये डोमगाव म्हणून आहे, त्या तिकडे गेले. तिकडे नामस्मरण करायला किंवा प्रसार करायला थांबले. इकडे समर्थांनी 22 जानेवारी 1682ला, तुम्ही आता वरती पाहिलं ना समाधी, तिथे समाधी सॉरी शेजघर, शेजघरामध्ये शिवाजी महाराजांनी दिलेला पलंग आहे, त्या पलंगावरून खाली उतरले. खाली उतरले, तिथे खाली झोपले. तो चौतारा भाग दाखवला. तिथे 22 जानेवारी 1682ला त्यांनी आपला आत्मा, त्यावेळेला रामाच्या मूर्ती ज्या आल्या होत्या त्या त्यांनी ते रामाचा कोटा म्हणून आहे तिथे होत्या. मग आपला आत्मा योग साधनेनं रामाच्या मूर्तीत विलीन केला. विलीन केल्यानंतर त्यांचा आता जो मंदिर आहे तिथं खड्डा होता, त्या खड्ड्यामध्ये त्यांचा अंत्यविधी केला. अंत्यविधी केल्यानंतर ही बातमी संभाजीराजांना समजली की माझ्या वडिलांचे गुरूंचे असं असं झालं. मग संभाजीराजे तिसऱ्याला आले. तिसऱ्याला आल्यानंतर सर्व तिसऱ्याचा कार्यक्रम झाला. फुलं वगैरे वाहिली, वाटली, फुलं वाहिली आणि सर्वांनी हात जोडले. हात जोडल्याबरोबर जमिनीतून खाली आवाज यायला लागला. जी समाधी आता तुम्ही पाहता ती समाधी बांधलेली नाही, जमिनीतून आवाज यायला लागला. बरोबर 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 समाधी वरती आली. वरती आल्यानंतर हे संभाजीराजांनी बघितली. बघितल्यानंतर बोलले की माझ्या वडिलांच्या गुरुची पहिली पुण्यतिथी मंदिरामध्ये झाली पाहिजे. मग त्यांनी आता तुम्ही मंदिरात गेल्यानंतर पायऱ्या चढून वरती गेला, ते दगडी बांधकाम आहे, 8 महिन्यात पूर्ण केलेलं आहे. वरती रामाच्या मूर्ती स्थापन केल्या आणि खाली समाधी. काही दिवसांनी कल्याण स्वामींना त्यांची आठवण झाली गुरुची. मग ते गडावरती आले. गडावरती आल्यानंतर त्यांना समजलं की समर्थांनी देह ठेवलेला. देह ठेवला म्हटल्यानंतर कल्याण स्वामी धावतच गेले आणि समाधीला मिठी मारली. मिठी मारल्यानंतर सांगितलं, तुम्ही मला एवढ्यासाठीच का बाहेर पाठवलं होतं? तुम्ही जोपर्यंत मला दर्शन देत नाही तोपर्यंत मी मिठी सोडणार नाही. 3 दिवस 3 रात्र समर्थ कल्याण स्वामीने समाधीची मिठी सोडली नाही. चौथ्या दिवशी पहाटे 5 वाजता समाधी आपणाप दुभंगली. समर्थ वरती आले आणि कल्याणाला दर्शन दिलेलं आहे. दर्शन दिल्यानंतर कल्याण स्वामी इथून निघून गेले. इथून निघून गेल्यानंतर उद्धव स्वामी गेले, कल्याण स्वामी गेले, वेण्णास्वामी तर अगोदरच गेल्या होत्या, बाकीचे शिष्य बी गेले. राहिल्यास फक्त अक्कास्वामी. अक्कास्वामी राहिल्यानंतर अक्कास्वामींनी समर्थांच्या समाधीची, रामाच्या मूर्तीची 28 वर्षे सेवा केली. सेवा केल्यानंतर त्यांचं वय झालं. आता बोलले, आता वय वय माझं झालं, मला होत नाही, मग जबाबदार व्यक्ती कोण? मग त्यांनी काय केलं, शाहू महाराजांना बोलवून घेतलं गडावरती आणि सांगितलं की माझं आता वय झालेलं आहे, इथून पुढे सेवा करणारा कोण नाही, तुम्ही आता बघा. मग शाहू महाराजांनी समर्थांचे थोरले बंधू गंगाधर स्वामी, त्यांचा हा नातू, त्याचं नाव सुद्धा गंगाधर, त्याला गडावरती बोलवलं आणि त्यांना सांगितलं, गडावरची धुरा इथून पुढं तुम्ही सांभाळा. आता सध्या हे सर्व चालवणारे वगैरे जे आहेत ते सध्याचे दहावे वंशज आहेत, तेच चालवतात. आता सध्या गडावर आले ते, शनिवार रविवार असतात.
हो का? भेटता येईल त्यांना?
हो, ऑफिसमध्ये बसलेले असतात बाळासाहेब स्वामी.